आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गली गली में शेर है,
राहुल सोलापूर चोर है.
गली गली में शेर है,
राहुल चोर है.
गली गली में शेर है,
राहुल सोलापूर चोर है.
गली गली में शोर है. मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राहुल सोलापूरकर मुर्दाबाद, राहुल राहुल सोलापूर.
अरे या राहुल्याचा, अरे या राहुल्याचा, या राहुल्याचा, या राहुल्याचा, या टकल्या राहुल्याचा, या टकल्या राहुल्याचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज या ठिकाणी
फोटो काढा, क्लिक करा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे अनुद्गार काढले आणि त्यामुळे या राष्ट्र राष्ट्रपुरुषाचा जो अपमान झाला तो अपमान हा राष्ट्रद्रोहाचा एक गुन्हा आहे. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्र शासनानं ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, परंतु अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही आणि तो होणारही नाही, कारण सध्याचं सरकार हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे आर एस एस भाजप प्रणित असल्यामुळं हा टकला सुद्धा तो राष्ट्रवादी आर एस एसचाच कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरोधात एवढं मोठं आंदोलन होत आहे, आक्रोश होत असताना सुद्धा हे महाराष्ट्र शासन या ठिकाणी कुठलीही दखल घेत नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल करत नाही किंवा त्याला अटक करत नाही. हे खूप मोठं या ठिकाणी षडयंत्र आहे भारतीय जनता पार्टीचं आणि आर एस एसचं. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आपापसामध्ये भांडण लावायचं, एखाद्या राष्ट्रपुरुषाबद्दल बोलायचं आणि त्याच्याबद्दल भांडणं पेटवायची, एखाद्या मुस्लिम समाजाच्या विषयी काहीतरी बोलायचं, त्याच्याविषयी काहीतरी लावायचं, अशा पद्धतीनं या ठिकाणी चालू असलेलं हे षडयंत्र आहे. हा षडयंत्राचाच हा भाग आहे. म्हणून या ठिकाणी राहुल सोलापूरकरला अद्यापही अटक झालेली नाही, गुन्हा झालेला नाही, तरी सुद्धा आज या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या भावना शासनाकडे आम्ही कळवतो. या उपरही जर आठ दहा दिवसामध्ये जर राहुल सोलापूरकरवर गुन्हा दाखल झाला नाही तर त्याच्या विरुद्ध त्याच्यासाठी या ठिकाणी आमच्या सोलापूरच्या वतीनं वेगळ्या पद्धतीचं आंदोलन राहील. त्या ठिकाणी मग कोणाची गैर केली जाणार नाही किंवा शांतता किंवा हा या ठिकाणी भाग राहणारच नाही. तेव्हा शासनाने याची दखल घ्यावी आणि ताबडतोब त्याच्यावर या ठिकाणी आक्षेप घ्यावी, त्याला कारवाई आपण त्याच्यावर अटक करावी असं मी या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या राहुल सोलापूरकरांचा, राहुल सोलापूरकरांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राहुल सोलापूरकरांचा, राहुल सोलापूरकरांचा, टकल्या राहुल्याचा, टकल्या राहुल्याचा, टकल्या राहुल्याचा, टकल्या राहुल्याचा, टकल्या राहुल्याचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांचा या.